पंधरा जून ही जन्मतारीख आहे महत्वाची. पंधरा जून ही जन्मतारीख आहे महत्वाची. ती जन्मतारीख आहे आपल्या साहेबांची, नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटलांची. तळागाळात कार्य करणाऱ्या एका कर्तव्य दक्ष कार्य सम्राट आमदारांची, नाही गर्व नाही अभिमान अशा त्या भल्या माणसाची. आणि म्हणून म्हणतो पंधरा जून ही जन्मतारीख अशा थोर नेत्याची, आपल्या विखे साहेबांची, आपल्या विखे साहेबांची. शेतकरी आणि कष्टकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढा देणाऱ्या झुंजार नेत्याची, मनापासून अखंडपणे जनतेची सेवा करत राहणाऱ्या खऱ्या साधकाची. आणि म्हणून म्हणतो पंधरा जून ही जन्मतारीख अशा थोर नेत्याची, आपल्या विखे साहेबांची, आपल्या विखे साहेबांची. शेती, शिक्षण, पर्यावरण अशा अनेक गोष्टींचा अभ्यास असणाऱ्या अभ्यासू नेत्याची, खेडोपाड्यात विकासाची गंगा घेऊन जाणाऱ्या त्या विकास पुरुषाची, जनमनाच्या हृदयात स्थान असलेल्या जनसेवकाची. आणि म्हणून म्हणतो पंधरा जून ही जन्मतारीख आहे महत्वाची, थोर त्या जाणकार नेत्याची, आपल्या विखे साहेबांची, आपल्या विखे साहेबांची. जगभरात ओळख करून दिली प्रवरेची, जगभरात ओळख करून दिली प्रवरेची, ज्योत तेवत ठेवली सहकाराची, प्रत्येक माणसात देव शोधणाऱ्या त्या देव माणसाची. आणि म्हणून म्हणतो पंधरा जून ही जन्मतारीख त्या देव माणसाची, आपल्या विखे साहेबांची, आपल्या विखे साहेबांची. गुढी त्यांना रामनामाची, गुढी त्यांना रामनामाची, मनी शिकवण मानवतेची, गुढी उभारली संत सात्विक विचारांची, दिशा जनकल्याणाची अशा कर्तबगार नेत्याची. आणि म्हणून म्हणतो पंधरा जून ही जन्मतारीख आहे महत्वाची, नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटलांची. ही रचना सासवडे शाहिराची, सासवडे शाहिराची. धन्यवाद.